1947 भारत स्वतंत्र झाला. देशासमोर हजारो आव्हानं उभी होती. तेव्हा त्यांच्या हाती देशाचं नेतृत्व आलं. त्यांनी काय निर्णय घेतले आणि त्याचे परिणाम काय झाले, हे विचारलंच पाहिजे का? नेहरूंनी अनेक निर्णय घेतले, पण त्यातल्या काही चुकांनी आजही भारताला जखमा दिल्या आहेत. या चुका इतक्या गंभीर होत्या की आजही त्यांचे परिणाम आपण भोगतो आहोत. पण इतिहासात या चुका लपवल्या गेल्या. 1947मध्ये पाकिस्ताननं काश्मीरवर हल्ला केला. भारतीय सैन्यानं पराक्रम दाखवून मोठा भाग परत मिळवला. पण विजयाच्या ऐवजी पंडित नेहरूंनी हा प्रश्न UNमध्ये नेला. कारण काय? त्यांना वाटत होतं आंतरराष्ट्रीय सहानुभूती मिळेल. पण याच निर्णयामुळे आजही काश्मीर वादग्रस्त प्रदेश म्हणून ओळखला आहे. सरदार पटेल विरोधात होते या निर्णयाला. त्यांनी स्पष्ट सांगितलं होतं, काश्मीर भारताचा भाग आहे, यात तडजोड नाही. पण शेवटी नेहरूजींचीच झाली. नेहरूंना दुसरा मोठा गैरसमज. हिंदी चीनी भाई भाई म्हणत त्यांनी चीनवर अंधविश्वास टाकला. चीनकडे एकीकडे पंचशील करार केला आणि दुसरीकडे अक्साई चीनवर कब्जा केला. नेहरूंनी सैन्याला दुर्लक्षित केलं, संरक्षण बजेट कमी ठेवलं, फौजेकडे ना आधुनिक हत्यार, ना योग्य तयारी. 1962मध्ये चीनने आक्रमण केलं, भारत हरला. ती केवळ पराभव नव्हता, ती देशाची मानहानी होती. रक्षामंत्री कृष्ण मेनन आणि पंडित नेहरू दोघांचीही भूमिका या पराभवात गंभीर होती. नॉन अलाइन्ड मूव्हमेंट म्हणजे कुठल्याही महासत्तेच्या बाजूला नाही. सिद्धांत चांगला वाटतो, पण भारताला त्याचा काही उपयोग झाला नाही. भारत युद्धात असताना कोणताही देश सरळपणे मदतीला आला नाही. रशिया, अमेरिका कोणाशीच मजबूत संरक्षण करार केला नाही. दुसरीकडे पाकिस्ताननं अमेरिका आणि चीनशी हात मिळवले. नेहरूंच्या धोरणांनी भारत आंतरराष्ट्रीय राजकारणामध्ये मागे पाडला. देशातील 560 संस्थांना भारतात सामील करण्याचं श्रेय कोणाला जातं? सरदार वल्लभभाई पटेल यांना. त्यांनी नव्या भारत घडवला, बळाने नाही तर मुत्सद्देगिरीने. पण इतिहासाच्या पुस्तकांत शिकवण्यात नेहरूंचं नाव पुढे, सरदार पटेलांचे कार्य पानाच्या शेवटी. 2014 नंतर स्टॅच्यू ऑफ युनिटीने देशाला आठवण करून दिली, भारताचा खरा शिल्पकार कोण? वीर सावरकर, जे अंदमानच्या काळ्या पाण्याची शिक्षा भोगले, स्वातंत्र्य लढ्यात अग्रणी होते, पण त्यांना नेहमी बदनाम करण्यात आलं. त्यांच्यावर फर्जी आरोप लावण्यात आले. त्यातून बाहेर पडल्यावरही माफीवीर म्हणून टिंगल करण्यात आली. श्यामाप्रसाद मुखर्जी, जे जम्मू काश्मीरच्या विशेष दर्जाविरुद्ध लढले, त्यांना संशयास्पद मृत्यू आणि आजवर उत्तर मिळालं नाही. हे सगळं कुठल्या विचारसरणीच्या लोकांनी केलं, विचार करा. नेहरूंचं योगदान नाकारता येत नाही, पण त्यांच्या चुका लपवणं म्हणजे देशाशी गद्दारी. आजची तरुण पिढी सत्य जाणते, शोधते. इतिहास पुन्हा लिहिण्याची वेळ आली आणि नेहरू भक्तांनी कितीही विरोध केला तरी सत्य हे सत्यच आणि ते हळूहळू ठणकावून सांगणार. तुम्हाला काय वाटतं, नेहरूंच्या चुका लपवल्या गेल्यात का? कमेंटमध्ये तुमचं उत्तर ठणकावून मत नोंदवा. व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा, सबस्क्राईब करा, कारण इथं खरा इतिहास सांगितला जातो.